नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते माझ्या शाही फोडणी किचनमध्ये. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे south Indian special tomato thokku. Tomato thokku ही एक चटणीचा प्रकार तुम्ही म्हणू शकता किंवा लोणच्याचा प्रकार म्हणू शकता. हे 15-20 दिवस खराब होऊ शकत नाही आणि तुम्ही हे ट्रॅव्हलमध्ये घेऊन जाऊ शकता. तर या सुरू करूया टोमॅटो तक्कू. टोमॅटो तक्कू सुरू करायच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट करते, व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझं पेज फॉलो करा. तर या मित्रमैत्रिणींनो सुरू करूया टोमॅटो तक्कू.
इथं मी अर्धा किलो देसी टमॅटो घेतलेले आहेत. घट्ट बघून घ्यायचे एकदम टमॅटो, लाल आणि घट्ट, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. पाणी नाही पाहिजे आपल्याला, त्याला एक ड्रॉप पण पाणी नाही लागलं पाहिजे टमॅटोला, किंवा टमॅटो करताना सुद्धा पाणी नाही पाहिजे. एक कढाई घ्या, कढाईमध्ये हे कापलेले टमॅटो घालून घ्या, हलकेसे परतून घ्या. मीडियम गॅसवरच आपल्याला करायचं आहे सर्व काही. एक 5 मिनिटानंतर तुम्ही याच्यामध्ये चिंच घालून घ्या, थोडीशी चिंच घालायची. आता मी हे बाजूच्या गॅसवर ठेवते. या बाजूला आपण याचा मसाला तयार करून घेऊ. आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला घालायचे 1 चमचा मेथी, हलकं भाजून घ्यायचं आपल्याला, याचा कलर चेंज होईपर्यंत नाही भाजायचं, याचं मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचे. यानंतर आपण घालू यामध्ये जिरे, 1 छोटा चमचा जिरे. जिरे पण हलकेच भाजून घ्यायचे आपल्याला. जिरे आपण भाजून काढून घेऊ. आता आपण घालू बडीशोप, 1 चमचा बडीशोप घातले मी. आपण जी कोणती वस्तू वापरत आहे, चमचा, कढाई, मिक्सर, सगळे पूर्ण ड्राय पाहिजे, त्याला पाणी नसलं पाहिजे थोडं देखील. हे आहे 1 चमचा मोहरी. मोहरी देखील भाजून आपण काढून घेऊ. माझा तिकडे टमॅटोचा गॅस चालूच आहे. टोमॅटोचा पॅन आपण शिफ्ट करून घेऊ या बाजूला. हे थंड होऊ द्या. आपण जे भाजून घेतलेला मसाला आहे सगळं मिक्स करून ठेवले मी.
टोमॅटो थोडेसे घट्ट बघून घ्यायचे, चांगले लाल कलरचे, त्यामध्ये जास्त रस नाही पाहिजे आपल्याला. असे थोडेसे ड्राय भाजून झाले की आपण याला बंद करणार आहोत गॅस. गॅस बंद करून थोडेसे थंड झाले की आपण मिक्सरमधून काढू. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथी, जिरे, बडीशोप आणि मोहरी भाजून घेतले, ते फिरवून घेऊ आपण तोपर्यंत. हे बघा, हे मी काढून घेते. त्याच भांड्यामध्ये मी आता टोमॅटो घालून घेते. थोडेसे थंड झाले की फिरवून घ्या टोमॅटो. आपण आता याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. गूळ तुम्ही नंतर घातला तरी चालतं, पण आता मी घालते कारण हे मिक्सरमध्ये बारीक होईल गूळ म्हणून. हे असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं एकदम बारीक करून. आता आपण पुढची प्रक्रिया करू. गॅसवर ठेवा परत पॅन मीडियम आचवर. याला थोडंसं तेल जास्त लागतं, तुम्ही तेल थोडंसं जास्त घाला. तेल गरम झाल्यानंतर आपण घालू मोहरी 1 चमचा. यामध्ये थोडीशी कलोंजी घालायची आपल्याला. कलोंजी जर तुमच्याकडे नसेल, नाही घातली तरी चालेल, पण तुम्ही घालून बघा, याचा वास खूप सुंदर येतो आणि टेस्ट पण वेगळी लागते. मी घातले करीपत्ता आणि हे आहे अद्रक. एक अद्रकचा मोठा तुकडा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. गॅस कमी करा. आता यामध्ये मी घातली सुकी लाल मिरच्या 2 कट करून. तेल जर खूप गरम झालं असेल तर गॅस बंद करून बाकीचे मसाले घाला आणि मग परत गॅस चालू करा. ही आहे हिंग, थोडंसं परतून घेऊ. लो फ्लेमवरच आहे गॅस. ही आहे हळद. इथे मी वापरत आहे बॅडगी मिरची 3 ते 4 चमचे, तुम्ही जी वापरत असाल ती घाला. चवीपुरतं मीठ. व्यवस्थित परतून घ्यायचे. टोमॅटो तक्कू तुम्ही करून बघा, प्रवासात खूप आपल्याला उपयोगी पडतं हे, कारण हे खराब होत नाही. हा आहे आपण वाटून घेतलेला मसाला, तो मिक्स करून घेऊ. तुम्ही जर याला फ्रीजमध्ये ठेवला तर महिना 2 महिने हे खराब होत नाही आणि बाहेर हे कमीत कमी 15 दिवस खराब होत नाही. हे टोमॅटो आपण फिरवून घेतलेले यात मिक्स करू आपण परत. टोमॅटोमध्ये जे थोडंफार पाणी असेल ते आटेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचे. कमीत कमी 5 ते 7 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे परत गॅसवर. यासाठीच आपल्याला घट्ट टोमॅटो घ्यायचे, चांगले लालवाले. तुम्ही मऊ टोमॅटो घेतलात तर ते शिजायला फार वेळ लागतो. हे तुम्ही ब्रेडबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, पुरीबरोबर, डोश्याबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. प्रवासात हे फार उपयोगी पडतं. मी याला शिजवून घेते 5 ते 7 मिनिट.
हे तयार झालेलं आहे आपलं टमॅटो तक्कू. मी गॅस ऑफ केले. बाटलीमध्ये भरून ठेवा, काचेच्या बाटलीमध्ये खराब होत नाही. हे बघा, रेडी झालं टमॅटो तक्कू. माझी रेसिपी आवडली की नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.